Hello friends, M P S C aspirant आई या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मला असं जाणवलं आहे की लग्नानंतर तसेच मुलं झाल्यानंतर खूप साऱ्या मुली, महिला आपली जी आधीपासून स्वप्ने असतात, ज्या स्वप्नांसाठी त्या खूप सारा स्ट्रगल करत असतात, अशा स्वप्नांवर कुटुंबाखातर, जबाबदाऱ्यांखातर मध्येच पाणी सोडतात. पण आयुष्यात थोडे पुढं गेल्यानंतर वाटायला लागतं की मी अशी हार मानायला नको होती, मी त्यावेळेस अजून थोडे प्रयत्न करायला हवे होते, मी असं मध्येच गिवअप करायला नको होतं, नाहीतर मी आज कुठेतरी चांगल्या पोस्टवर विराजमान असते. असं ज्या ज्या महिला मुलींसोबत झालं आहे, ज्यांच्या मनात आजही आपल्या करिअर अपूर्ण राहिल्याबद्दल खंत आहे, अशा सर्व मुलींसाठी, महिलांसाठी माझा हा चॅनल आहे. माझे व्हिडिओ पाहून एक जरी मुलगी, महिला मोटिवेट झाली आणि आयुष्यात काहीतरी करू शकली तर तो नक्कीच मला माझा विजय झाल्याप्रमाणे वाटेल. मी म्हणत नाही की तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेतच या, पण तुम्हाला जे करिअर आवडते त्यामध्ये तुम्ही आजपासून माझ्यासोबत सुरुवात करा. रोज एक एक पाऊल पुढे टाकत जा, प्रामाणिक प्रयत्न करा. पुढे रिझल्ट, परिणाम काय भेटेल याचा विचार आत्ताच करू नका. डे बाय डे तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये किती इम्प्रूव्हमेंट करताय हे महत्त्वाचं आहे. आणि सहा महिन्यांनी, एक वर्षानंतर तुम्ही कुठे आहात हे स्वतःला तपासून पहा. तुमच्यामध्ये खूप मोठा सकारात्मक बदल झालेला असेल. माझा हा चॅनल सुरू करण्यामागचा अजून एक हेतू की याआधी देखील मी राज्यसेवा, S T I mains, tax assistant mains, excise mains यांसारख्या आणि अनेक स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत, पण काही फरकाने माझं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यापासून राहते. मी यूट्यूबवर व्हिडिओ शेअर केले तर मी रोज प्रामाणिकपणे अभ्यास करण्यासाठी वचनबद्ध राहील आणि माझ्या अभ्यासामध्ये गॅप पडणार नाही असं मला वाटते. आणि मी कालच्यापेक्षा आज किती जास्त अभ्यास केला आहे आणि आज झालेल्या चुका उद्या कशा टाळता येतील हे मला समजेल. मैत्रिणींनो, सक्सेस स्टोरी तर सर्वच सक्सेस झाल्यानंतर शेअर करतात, पण सक्सेस मिळवण्यासाठी मी कसे प्रयत्न केले, मला सक्सेस मिळेपर्यंत काय काय अडचणीतून जावं लागलं आणि तरीसुद्धा मी अभ्यासात कशी टिकून आहे हे मला सर्व तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि हो, मी केलेल्या स्ट्रगलच्या काळातील आठवणी माझ्याकडे कायम आयुष्यात आलेल्या कठीण प्रसंगांना तोंड देण्यासाठी ते नेहमी मला साथ देतील, यासाठी देखील व्हिडिओचा हा अट्टाहास. चला तर मग भेटूयात अशा छान छान एनर्जेटिक स्टडी व्लॉग्समध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी घेऊन. पुढील व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत या युनिव्हर्समधून तुम्हाला खूप सारे पॉझिटिव्ह वाईज मिळो. जय हिंद, जय महाराष्ट्र.